मिशनच्या वतीने इथं जे अधिवेशन भरवण्यात आलेलं आहे त्याला उपस्थित आत्ताच माझी ओळख झालेले राष्ट्रीय अधि अधिवेशनाचे नाही, राष्ट्रीय कार्यक्रमाचेच अध्यक्ष आहेत ना प्रदीप पाटील आणि सर्व पदाधिकारी, इथं जमलेली सगळी महाराष्ट्रातली मंडळी. खरं तर मी पूर्ण वेळ थांबले असते, पण आपलं अकराचं टायमिंग होतं आणि कार्यक्रम अडीच वाजता सुरू झाला, त्याच्यामुळे मी पहिले माफी मागते की मी लवकर जाते. पण माफी मागायचं काही कारण नाही, कारण मला मी शाळेला वेळ दिलेला आहे आणि विद्यार्थी सगळे माझी वाट बघतील आणि मी तिथं उद्घाटक आहे कल्चरल प्रोग्रामची, त्याच्यामुळं मी घाई करते जाण्याची. तुम्ही जे कार्य करता खरंच ही देशाला एक लागलेली कीड आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे की प्रत्येक गोष्टीत आपण दक्ष राहणं. तसं तुम्ही भ्रष्टाचाराच्या बाबतीत सगळी मंडळी काम करता. मी अधिक न वेळ घेता, कारण भ्रष्टाचार हा काही छोटा विषय नाही आहे, त्याचा खूप मोठा विषय आहे. आणि आत्ताच सर बोलत होते, बऱ्याचपैकी सांगत होते, आणि तुमचं तर दोन दिवस याच्यावर अधिवेशन आहे, म्हणजे ह्याच्यात बरेच विषय येतात. तर मी तुमच्या कार्याला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि मला तुम्ही बोलवलं, मान सन्मान केला, सत्कार केला, देवीचं दर्शन झालं, तुमचे आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय.